हे बघा, हे असे आपले सगळे मोदक तयार झाले. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. चतुर्थी आहे ना आज, गणपती बाप्पा गेल्यानंतरची जी चतुर्थी असते तिला जरा वेगळं महत्त्व असतं. एरवी नाही तरी पण मग आज खास म्हणजे आज मी मोदक करणारच आहे. तसे तर 10 दिवस गणपतीत रोज एक एक नवीन वेगवेगळ्या प्रकारचे मोदक मी केले. तुम्ही बघितले असतील, नसतील बघितले तर नक्कीच जाऊन बघा माझ्या चॅनलवर. आज मी मोदक करणार आहे, पण उकडीचे नाही करणार आहे. उकडीचेच पण म्हणजे तांदळाचे नाही करणार आहे, तांदळाच्या पिठीचे नाही करणार आहे, वेगळे करणार आहे. दाखवते. नारळ फोडून घेतला आहे बघा, एकच नारळ फोडला आहे. आता एका नारळाचे जेवढे होतील तेवढे करणार आहे, 11 झाले तरी चालतील. पण तांदूळाच्या पिठीचे नाही करणार आहे किंवा गव्हाच्या कणकेचे पण नाही. दाखवते तुम्हाला मी कसले आज मोदक करणार आहे ते. रवा घेते बघा आम्ही. 1.5 वाटी रवा भिजत घालते, 1.5 वाटी भिजत घालते. एकदाचं वरचं पाणी काढून घेते, म्हणजे जरा थोडंसं ते जे गडूळ दिसतं ना ते काढून घेते आणि दुसरं चांगलं पाणी घालून घेते ह्यात. पहिलं पाणी काढून घेतलं, जास्तीचं नाही, थोडंसं रवा बुडेल इतकंच पाणी घालून घेतलं. आता निदान अर्धा तास रवा भिजू देते, तोपर्यंत नारळ खवून सारण वगैरे करून घेते. नारळ खवून घेतला, आता सारण परतून घेते. पण त्यात मी गुळ ना थोडासा आपला नेहमीचा घालणार आहे, दाखवते. हे बघा, हा गुळ आहे थोडासा आणि थोडा हा गुळ वापरणार आहे. कोणता, गणपतीमध्ये ना हे बघा या अशा छोट्या ढेप गुळाच्या मिळतात, ते पूर्ण बरणी आणली होती, त्यातली अजिबात वापरली गेली नाही. प्रसाद म्हणून आपण इतकी मोठी तर ढेप कोणाला देऊ शकत नाही, कोणी खाणार पण नाही, तर त्या काही वापरल्या गेल्या नाहीत. तर आता मी त्यातला थोडासा गुळ ह्यात वापरणार आहे फोडून, हा आणि तो. फक्त हाच वापरला तर जास्त का सारण होईल. तर हे बघा, हा मी फोडून घेते आणि हा घेतलाय सारण करायला घेते. तूप घालते पॅनमध्ये एक चमचाभर.
हा घालते. सारण करून घेते चांगलं. तोपर्यंत तो आपला रवा पण भिजतो. आज मी रव्याचे मोदक करते. परतून घेते चांगलं हे सारण. सारण झालं करून. आता तो रवा पण चांगला भिजलाय. गॅस बंद करते. हा रवा आहे ना, हे बघा, चांगला भिजलाय. मिक्सरमधून काढून घ्यायचं. हे जे पाणी आहे ना इतकंच, दुसरं आधीच पाणी घालायचं नाही. जसं आहे तसंच मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं. रवा भरपूर फुगला आहे बघा. आपण 1.5 वाटी रवा घातलाय. अगदी बारीक मस्त असं येतो. किती छान झालं बघा आता, भिजलेला रवा होता तर. साधारण बघा असं बॅटर झालं पाहिजे. हे बघा, अगदी मऊ करून घेतला. रवा भिजलेला आहे ना, मस्त मऊ होतं. आता आपण ते करायला घेऊ. हे बघा, कढई ठेवली. कढईमध्ये एक ग्लासभर पाणी घालते मी. त्यात छोटे 2 चमचे तूप घातलं. जसं आपण उकड घ्यायला तूप घालतो, मीठ घालतो पाण्यात, तसं उकळू देते आता जरा हे चांगलं. उकळी आली बघा पाण्याला. आता हे ना अगदी बारीक धार करून त्यात हळूहळू ओतायचं. आपण जो रवा बारीक केला आहे तो गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. हळूहळू हे असं चांगलं आटत राहतं मस्त. आपण कधी तांदूळ पिठी नसेल तांदळाची, दळण द्यायला विसरलो मोदकासाठी, ऐनवेळी काय करायचं तर आपण असं करू शकतो. हे बघा, आता ह्यात मात्र गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. हे भांडं थोडंसं विसळून मी किंचित पाणी घालते, 1-2 चमचे. बारीक गॅस करते, नाही तर गाठी होऊन जातील त्याच्या. पण एकसारखं हलवत राहायचे बघा चांगलं, बिलकुल गाठी नाही झाल्या पाहिजे.
गॅस बारीक केला आहे मी. मस्त असं लगेच आपल्या जशी तांदळाची उकड घेतो तांदळाच्या पिठाची तसं हे होतं, पण ह्यात थोडंसं पाणी घालावं लागेल. हे मिक्सरचं भांडं फक्त परत थोडंसं विसळून 1-2 चमचे पाणी घातलं. मस्त असा हा गोळा बनत चालला आहे बघा. 2 मिनटं झाकण ठेवते, परत चांगलं हलवायचं. उघडून बघते बघा, मस्त आता असं छान झालंय. आता हे उतरून घ्यायचं आणि हा गोळा चांगला हाताने थोडंसं गार झालं की मळून घ्यायचा, जसं आपण उकडीचं पीठ मळून घेतो तसं. हे बघा, परत झाकण ठेवते, गॅस बंद करते आणि मग थोडंसं गार झालं की मळून घ्यायचं. चांगलं आता गार होऊ दिलं थोडंसं. आता हे मळून घेते मी, खाली उतरून घेते, परातीत मळून घेते. बघा छान असा गोळा झालाय. हे परातीत काढून घेतले. आता थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन, म्हणजे गरम आहे, थोडंसं तांब्यानं किंवा असं भांड्यानं चांगलं मऊ करून घेऊ. थांबा मी घेते. हे असं चांगलं मऊ करून घ्यायचं. यात अजिबात गाठी गुठळ्या काही झालेल्या नाही आहेत. जसं आपण उकड घेऊन करतो तसं आहे बघा. आता मस्त हे पीठ छान झाले, पण इतकंच की जरा असं जरा मऊ करून घ्यावं लागेल. थोडं थोडं पाण्याचा हात लावून. गरम आहे त्यामुळे चटके बसतात ना, थोडंसं गार होऊ दिलंच मी तरी. पूर्ण असं चांगलं मऊ करून घेते मी हे पीठ. हे बघा, चांगलं मऊ करून घेते. हे बघा, मऊ करून घेतलं मी या तांब्याने. आता हा चांगला असा गोळा करून घेते मस्त. थोडासा तेलाचा तुपाचा हात घेतला तरी चालेल, पण जास्त नाही घ्यायचं. थोडासा पाण्याचा हात घेऊन घेऊन हे हा गोळा करून घेतला मी. आता आपण जसे उकडीचे मोदक करतो तसे करायला घ्यायचे. पारी करून करू शकता किंवा मग लाटून पण करू शकता. आपण दोन्ही प्रकारचे मी दाखवते तुम्हाला करून, जे सोपे होतील ते करायचे. हो, हा गोळा झाला. थोडंसं तांदळाचं पीठ घेतलंय मी. आधी आपण नेहमी करतो तशी पारी करून बघते आणि नंतर मग लाटून घेते.
खूप मोठे पण नाही करणार आहे मी आणि खूप बारीक पण नाही. अशी पारी आपण करून घेतो ना तशी घ्यायची. अगदी अलगद अलगद जसे आपण एरवीचे मोदक करतो तसंच करायचं. मध्यम आकाराचेच करणार आहे मी, खूप मोठे नाही करणार. साधारण हे असे येतात, अजिबात वाटणार नाही की हे तांदूळाच्या पिठीचे नाही आहेत म्हणून, रव्याचे आहेत म्हणून. हे बघा, तुम्हाला अजून याच्यापेक्षा छान कळ्या पाडता येत असल्या तरी पाडा. माझ्या साधारण हे बघा अशा आल्यात. दाखवते तुम्हाला अजून करून. अगदी सहज आपल्या नेहमीच्या मोदकासारख्या कळ्या पाडता येतात. इतकंच की तुम्हाला जितक्या पाडता येतील तितक्या पाडा. करून घेते असे. एक लाटून पारी पण बघते मी कशी होती ती, दाखवते तुम्हाला.
एक पारी लाटून घेते. हे बघा. लाटून घेतल्यावर जास्त कळ्या पडतील, पण जसं आपल्याला सोयीचं वाटेल तसं करायचं. ह्याऐवजी आपण तसेच करू, जसं आपण नेहमीसारखे मोदक करतो ना तसे. ह्याच्याऐवजी हात चांगला होतोय, असेच करून घेते सगळे. खाली बसून घेतले करायला, उभे राहून पाय दुखतात, तर म्हटलं चला खालीच बसून करते. आपल्या नेहमीच्या मोदकासारखे चांगले होतात हे. करून घेते. एक चाळणी झाली की वाफवायला ठेवते. एवढे झाले, वाफवायला ठेवते.
वाफवू देते मंद आचेवर 10 मिनिटं. हे बघा, मोदक आपले वाफवले, एक 10-12 मिनटं फक्त ठेवले. हे बघा, आणि आपण छान हे आधीच वाफवून घेतलेलं होतं ना रवा, त्यामुळे बघा ह्याला काही वेळ नाही लागत. हे काढून घेते आणि दुसरे ठेवते वाफवायला. हे बघा, मस्त असे आपल्या नेहमीच्या उकडीच्या मोदकासारखे मोदक झाले. बघून वाटणार नाही की आपण हे कशाचे वेगळे केले दुसरे. आणि काय होतं, बऱ्याचदा तांदळाचं पीठ नसतं, अचानक मोदक वगैरे कधी करायचे असले तर असे नक्कीच करून बघा. आणि मी गणपतीमध्ये भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे झटपट मोदक करून दाखवलेत, बघा तुम्ही. हे बघा, दुसरी पण बॅच वाफवत आली. हे बघा, हे इतके झालेत, किती झालेत मला वाटलं की इतके होणार नाहीत, पण भरपूर मोदक झाले बघा 1.5 वाटीचे. किती झाले ते, 6, 10, हे 15 झाले. आणि नक्कीच 21च्या वरच होतील मोदक. अजून एक चाळणी म्हणजे 21 होऊन अजून 2-4 नक्कीच होतील. तर ते वाफवत आहेत. हे बघा, हे असे हे आपले मोदक कसे वाटले कमेंट करून सांगा. नक्कीच आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेगळ्या पद्धतीचे हे असे आपले रव्याचे उकडीचे मोदक.